बघा मुलांनो, आज तुम्हाला पाळीव प्राण्यांची नावे सांगायची आहेत. पाळीव प्राणी म्हणजे काय माहीत आहेत का?
हो मॅम.
हां, कोणाला म्हणतात पाळीव प्राणी?
जे प्राणी पाळत असतात त्याला.
हां, हो, आपल्या घरामध्ये जे आपण प्राणी पाळतो की नाही, त्यांना म्हणायचं पाळीव प्राणी. मग ते आता प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही पाळलेलं असणारच आहे, आहे की नाही?
हो मॅडम.
तर मग आता त्यांची तुम्हाला नावे सांगायची. हं, येईल सांगता? हं, चल समृद्धी, सांग एक नाव.
मांजर.
छान. सांग वेदिका.
कोंबडी.
काय?
कोंबडी.
छान, बरोबर.
ससा.
छान.
लेंड्या.
मेंढी. हं.
कबूतर.
छान.
बक बकरी.
छान.
गाय.
गाय, बरोबर.
मिठू.
छान. मिठूलाच काय म्हणतात? पोपट.